नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं आपला LokBharari या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी Yash Meher. आज तुम्हाला आपला कोथिंबीरचा माल कसा नसावा, म्हणजे जो चांगला माल आहे आणि जो खराब माल आहे त्याच्यामध्ये फरक सांगणार आहे. कोथिंबीरीमध्ये कोणते कोणते प्रकारचे रोग येऊ शकतात, कोथिंबीर कोणत्या कोणत्या प्रकारे मार्केटला आणलेली चालत नाही किंवा चालली तरी कमी खपती, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल आपला माल कसा आहे आणि त्याच्यावर योग्य ते उपचार कसे घ्यायचे. तर आता इकडं आपल्याकडे ही कोथिंबीर आहे, हा पूर्ण टाकेने भरलेली कोथिंबीर आहे, सगळी टाका आहे या कोथिंबीरीला. हे जे सगळं तुम्हाला काळं दिसतंय हा टाकेचा भाग आहे. आपण ह्याला एक प्रकारे रोग म्हणू शकतो. हा पिवळकी म्हणजे पिवळापणा आहे कोथिंबीरीला. ह्या कोथिंबीरी कधी पण साळून आणायच्या, जेणेकरून आपला माल हा फ्रेश आणि चांगला दिसतो. टाका आहे जो काढून आणायचा शक्यतो प्रयत्न करायचा. मालाला थोडीशी हाईट आहे, जास्ती हाईटवाला मालसुद्धा चालत नाही. माल हा एकदम ह्या मापाचा पाहिजे इथपर्यंत. तर दुसरं एक वक्कल बघूया, त्याला काय प्रॉब्लेम आहे तो पण सांगतो तुम्हाला. तर हे दुसरं वक्कल आहे, ह्याला प्रॉब्लेम असा झालाय की हा गरम होऊन सडलाय, म्हणजे गरम होऊन हे जे काळापणा दिसतोय आपल्याला, हा सगळा माल गरम होऊन खराब झालेला आहे. त्यामुळं माल कधी पण आणताना लांबून जर येत असाल तर कॅरेटमध्ये आणा आणि माल गरम नाही होणार याची दक्षता घ्या. या इकडं एक वक्कल, याला पूर्णपणे टाका आणि फुलं दिसतात ते. ह्याची फुलं सोडायची कारण असं की जास्ती दिवस वावरामध्ये राहिल्यामुळं मालाने फुल सोडलेलं आहे आणि व्यवस्थित काळजी न घेतल्यामुळं किंवा पाऊस कमी जास्त प्रमाणात किंवा सारखंच येत असल्यामुळे टाक्याचं इथं आपल्याला प्रमाण दिसतंय. इकडे चौथं वक्कल आहे, त्याला थोडीशी हाईट आपल्याला जाणवतीये आणि हे जे मुळे आहे या मुळ्या कापल्या आहे, तर नारायणगाव मार्केटला कापलेल्या मुळ्या चालत नाही. आज बाजार चांगल्या आहे त्यामुळं हा सगळा मला चांगल्या भावाने कापला गेलेला आहे. पण ह्याला मुळी नसती तर नक्कीच अजून 2-4 रुपये वाढले असते, पण ह्याच्या मुळ्या कापून आणलेल्या आहेत. हे सगळे मालाचे प्रॉब्लेम म्हणा किंवा मालाचे रोग म्हणा, पालावर येणारे स्पॉटिंग म्हणा, ह्याच्यामुळं बाजारभाव नक्कीच कमी होतो. त्यामुळं धन्याची योग्य काळजी घ्यायची. आता तुम्ही म्हणशाल चांगला धना म्हणजे कसा असतो, तुम्हाला चांगला धना पण दाखवतो. हे बघा, हा चांगला धना आज 6 तारीख 6/9/2025 रोजी 40 रुपये गड्डीने गेला आहे. याची हाईट बघा, याची मुळी बघा, त्याला पिवळं स्पॉट, याला पानांना स्पॉटिंग नाही आहे, कोणत्याही प्रकारची पिवळा पडलेला नाही आहे ही कोथिंबीर. त्यात टाकणी जी आहे ती दाट झालेली नाही, त्यामुळे मुळ्या ज्या आहेत त्या एकदम चांगल्या आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण चांगला माल ओळखू शकतो आणि अशा प्रकारे तुम्ही शेती केली पाहिजे, जेणेकरून मालाला रोग येणार नाही, याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. पहा.
मित्रांनो, LokBharari Yash Meher हे आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज धन्याचा हायेस्ट बाजारभाव आपले एक शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्यांना काय बाजारभाव झालेलं आहे हे त्यांच्याच तोंडून आपण ऐकूया. चला आपण त्यांच्याकडे जाऊया. चला, आपलं नाव सांगा.
अजित रामदास गवारी.
गाव कुठलं?
बागडी.
बागडी. आज तुम्ही काय आणलं होतं?
कोथिंबीर आहे.
किती आणली होती?
हे 1500.
1500 आणली होती. जर आज गणपती विसर्जन आहे तरी तुम्ही घेऊन आलात.
हो.
तर तुम्ही कसं नियोजन केलं आज भाती हे धना काढायचं?
नियोजन केलं, आगळे मामाला सांगितलं, त्यांनी आज आपली माणसं गेली, नियोजन बरोबर झालं.
बरं, मग आज तुमचा काय बाजारभाव झाला? आज काय लिलाव झाला तुमचा?
4001 रुपया झाला.
100 जुड्यांना ना?
हो, 100.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज 100 जुड्यांना या 3951 आणि दुसऱ्या वकलाला 4001 बाजारभाव झालेला आहे. तर मित्रांनो, हे शेतकरी बागडीचे आहेत, तर त्यांची पुढची नियोजन आपण कसं त्यांनी पिकवली काय त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. सांगा.
आपण आता पेरताना सुपर पेरली होती आणि मग पाणी बिणी गेले नंतरला एक 24-24 दिलं, युरिया दिला, 3 फवारण्या झाल्या. मग आली उपटायला.
बर, किती दिवसात आली काढायला?
35 दिवसात आली.
बरं, आता अजून काय तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
काय नाही, एक नंबर आहे मार्केट, एक नंबर चाललंय.
हां.
आडतदाराचं व्यवस्थित एक नंबर आडतदार आहे.
हां. बरं, आपल्या ते तुम्ही हे जे व्हिडिओ पाहता ते कुठल्या चॅनलचं नाव काय तुमच्या? तुम्ही कुठल्या चॅनलवर पाहता नेहमी?
यश.
यश.
Yash Meher.
LokBharari Yash Meher हे आपलं चॅनल आहे. ते दररोज आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहतात आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून लाईक पण करतात, म्हणून ते शेतकऱ्यांना सर्वांना विनंती करतायत.
आणि आगळे मामांचं एक नंबर नियोजन आहे टोळीच्या बाबतीत, त्यांच्याकडं आपलं सगळं उपटायचं नियोजन असतं.
बरोबर, म्हणजे भाजी काढायचे हे आगळे मामा आहेत, ते करतायत यांचं नियोजन.
काढायचे. हो, एक नंबर नियोजन आहे.
आणि तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल बुवा, कसं तुम्ही व्हिडिओ पाहत जा, कसं काय त्याबद्दल सांगा थोडंसं.
हो, आपलं थोडं थोडं करीत राहिलं तर आपलं घर खर्च चालतं याच्यावर.
हां.
व्यवस्थित चालतं, एक नंबर.
बरं, चालेल, धन्यवाद.
हो, धन्यवाद.